माझ्याकडे सगळ्या गोष्टी असताना मी कोणत्याच गोष्टीचा उपभोग घेत नाही. मशानातली राख अंगाला लावतो आणि मशानभूमीमध्ये जाऊन बसतो, त्या भगवंताचं भजन करतो. मला कोण्या गोष्टीची अपेक्षा नाही. पण पार्वतीला विचारून सांगतो म्हटलं. पार्वती मातेला विचारलं, म्हणले कुबेर महाराज आपल्यावर प्रसन्न आहे, ते म्हणते तुम्हाला काय पाहिजे मागा. पार्वती माता म्हणली, हे बघा आपण ना कैलासाला राहतो, कधी कधी नाही करमलं तर काशीला जातो. काशी पण सुंदर आपल्यासाठी नगर आहे मृत्यूलोकातलं, पण एखादं सुंदर असं पाण्यामध्ये आपल्याला घर पाहिजे बघा, की त्याच्या चारही बाजूना पाणीच पाहिजे. आणि तुमचा मित्र तुमच्यावर प्रसन्न झाला तर घ्या ना त्याच्या कोण पाण्यामध्ये ते एखादं चांगलं सोन्याचे चार पाच रूम बांधून, त्याला काय कमी आहे आपल्याकडे. शंकर बाबाने त्या कुबेर महाराजला बोलवलं, म्हणले महाराज पार्वती म्हणते की आम्हाला एक चांगलं घर बांधून द्या पाण्यामध्ये. ते म्हणले महाराज काही अडचण नाही, तुमच्या कल्पनेच्या बाहेर सुंदर असं तुम्हाला महल बांधून देईल. आई साहेबाला आवडलंच पाहिजे असं सुंदर महलाची निर्मिती करील. ते काही इटा सिमेंटचं नाही बांधणार, दगडाचं नाही बांधणार, सोन्याचं घर तुम्हाला बांधून देईन माझ्यातर्फे. आणि ह्या कुबेर महाराजाने दक्षिण दिशेला समुद्रामध्ये सुंदर असं विश्वकर्माला घेऊन गेले, त्याच्याकडून सगळा आराखडा काढला आणि सुंदर असं सोन्याची एक घर बांधून दिलं, चारही बाजूना भिंती बांधून दिल्या आणि मोठा असं किल्ल्यासारखं घर बांधलं. आणि महादेव पार्वतीला बोलवलं आणि म्हणले, बाबा हे नगर, हे घर, हा मोठा सोन्याचा वाडा हा माझ्यातर्फे तुम्हाला भेट. आईसाहेब तुम्ही घरामध्ये जाऊन बघा, महलात फिरून बघा, तुम्हाला कसं वाटतं, कुठं काही कमी असली तर ते सांगा, सगळी दुरुस्ती करून देईल. पार्वती मातेला मोठा आनंद झाला, सोन्याचं घर भेटलंय राहिलं. पार्वती माता गेली, सगळीकडून फेरफटका मारून आली, म्हणली महाराज खूप चांगलं घर बांधलं, म्हणले जगात याच्यानंतर सुंदर घर कोणाचं नाही म्हणले. धन्यवाद म्हणले बाबा, म्हणले धन्यवाद. कुबेर महाराज म्हणले धन्यवाद कशाचे, तुमचे उपकार माझ्यावर लय मोठे आहेत आणि ह्याच्यात काय धन्यवाद द्यायचा. निघून गेले. बाबा म्हणले चला आता आपल्याला काही पसारा काढा म्हणले, टँकर ब एखादा ट्रॅक्टर बोलितो म्हणले, आणि ते एखादा ट्रक बोलितो, त्याला कैलासातलं सामान नेऊन तिथं नेऊन लावून देऊ म्हणले. आता यायला काय गरज आहे ट्रकची आणि टँकरची. बाबा म्हणले आपल्याला त्या नगरीमध्ये राहायला जायचंय, आपण चला म्हणले उद्यापासून तिकडं निवास करू, मस्त थंडगार सगळी कोण हवा येते, मला तर खूप चांगलं झालं म्हणले, हिमालयात राहायची गरज नाही, त्या नगरात बसून मस्त भजन कर म्हणले रामाचं. आईसाहेब म्हणले आपल्याला जायचंय पण त्या घराचं काही पूजन गिजन करायचं का नाही म्हणले.
अहो एखादा सत्यनारायण तरी घाला ना म्हणली तिथं. बाबा म्हणले सत्यनारायण मला ओपन होईल. नाग, यक्ष, गंधर्व, किन्नर, चारण, देव, मनुष्य, राक्षस, दैत्य सगळे माझं भजन करणारे आहेत आणि सगळे माझे प्रिय आहेत. आणि मी जर का सत्यनारायण घातलं तर लोक मला नाव ठेवतील ना, आपल्याला चांगला मोठा कार्यक्रम करावा लागेल म्हणले. ती म्हणली मग करा ना. बाबा म्हणले एक काम कर, आपण मोठं ग्रहप्रवेशाचं तारीख बघू म्हणले. माझा एक भक्त आहे म्हणले, या कुबेराचा सावत्र भाऊ आहे, कैकैसीचा पुत्र. तिच्या त्याच्याकडे गेले बाबा, त्याचं नाव आहे रावण. रावणाजवळ गेले आणि रावणाला म्हणले, महाराज तुम्ही फार माझं भजन पूजन करता, तुम्ही विद्वान आहात, ब्राह्मण आहात, ज्योतिषशास्त्राचा तुमचा चांगला अभ्यास आहे, पंचांगाचा चांगला अभ्यास आहे, मला नवीन घर भेटलेलं आहे. तुमच्या सावत्र भावाने मला कृपा केली आणि मोठं सोन्याचं नगर बांधून दिलं. आम्हाला त्या घरामध्ये प्रवेश करायचा आहे, वास्तुशांतीची तारीख चांगली काढून द्या. आणि माझी एक विनंती आहे का, त्या घराचं वास्तुपूजन तुम्हीच करा, कारण की ह्या मृत्यूलोकामध्ये तुमच्यापेक्षा श्रेष्ठ ब्राह्मण कोणी नाही. कोण म्हणलं? ऐंशीराम तात्या नाही. भगवान शंकर कोणाला बोलले? रावणाला. तुमच्यापेक्षा विद्वान ब्राह्मण नाही, आणि त्यावेळेस नव्हताच. वेदावर भाष्य रावणाने केलेलं आहे, कैलास पर्वत उचलून हातावर धरलेला आहे, अंगातल्या नसाचा विना करून वाजवलेला आहे, आणि भगवान शंकराकडून आत्मलिंग घेतलेला आहे तो रावण. आणि आपण सहज म्हणतो रावणाचं काय खरंय, तुम विद्वान ब्राह्मण कोणी नाही, माझ्या घराची वास्तुपूजन तुम्हीच करा. आणि बाबा येताना काय करा, तुम्ही सपत्नीक या, तुमच्या पत्नीला घेऊन या, तुम्हा दोघा उभयंताचं ब्राह्मणाचं पूजन करण, दक्षिणा देईल आणि माझं वास्तुपूजन चांगलं करून द्या. तारीख ठरली, सगळ्या देवलोकाला निमंत्रण गेले, सगळे देवलोक आले. तिथं रावण आला पत्नीला घेऊन मंदोदरीला, आणि सुंदर असं पूजन रावणाने मांडलं. महादेव पार्वती तिथं पूजेला बसल्या, तर यांचंच घर होतं ना. पूजेला बसले, तीन तासाची पूजा, ती वास्तुपूजा. ब्राह्मण बसलेला आहे, वेदमंत्र मस्त म्हणायला लागलेला आहे. आता पंधरा वीस मिनिटं झाले, अर्धा तास झाले, ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा सुरू झालं तिथं, स्वाहा स्वाहा. ते लागलं धुपन व्हायला घरात. मंदोदरी म्हणली इथं लय धुपन व्हायला लागलं, म्हणली इथं काय बसावं, आपला मेकअप खराब होईल घाम आल्यानंतर, चला म्हणले यांचं एवढं मोठं महल आहे, आपण फिरून येऊ. मंदोदरी गेली, सगळ्या नगरात चक्कर मारून आली. तीन तासामध्ये सगळी पूजा आटपली. इकडं पूजा गिजा झाली, तिने सुंदर स्वयंपाक केला, देवबाप्पा जेवले, सगळे देवलोक आले, देवाची भेट घेतली, सगळ्यांची भेटीगाठी झाल्या, वस्त्र अलंकार दिले, सगळे देवलोक निघाले.
सगळ्या शेवटला माझ्या शंकर बाबाने त्या रावणाला बोलून घेतलं, त्याचं सुंदर असं पूजन केलं. ब्राह्मण आहे तो, आणि ब्राह्मण शंकर भगवंताला खूप प्रिय आहे आणि यांचा जन्म देवाच्या मुखातून झालेला आहे. हे भूतळातले देव आहे, मृत्यूलोकातले. बाबा तुमच्या वेदमंत्राने सगळं आकाशमंडळ गुंजून गेलं होतं. सुंदर असा माझी पूजा झालेली, तुमच्या पूजेवर मी प्रसन्न आहे. तुमचं भोजन झालं? म्हणले हो. आता तुमच्या मुखातून सांगा बाबा, तुम्हाला मी काय दक्षिणा देऊ? कोण म्हणले? महादेव. कोणाला म्हणले? रावणाला, ब्राह्मणाला. काय तुम्हाला दक्षिणा देऊ सांगा म्हणले. तुम्ही जी दक्षिणा मागतील ती दक्षिणा मी तुम्हाला देईल, नाही म्हणणार नाही. आणि माझ्या दारून आजपर्यंत कोणी रिकाम्या हाताने गेलं नाही, माझ्या दारून कोणी निराश होऊन गेलं नाही, आणि मी तुम्हाला निराश करून पाठवणार नाही. सांगा म्हणले तुम्हाला काय दक्षिणा देऊ? आता रावण लागला डोकं खाजायला, तो म्हणला काय मागावं? पण बाजूला बसली होती बायको मंदोदरी. मंदोदरीला विचारलं, म्हणले यजमान खूप प्रसन्न झालेले आपल्यावर, माझ्या मंत्रावर खूप प्रसन्न आहे ते, आणि ते म्हणते तुम्हाला इच्छा, ज्याची इच्छा असेल ते मागा, आणि जे आपल्याला घरात नसेल ती वस्तू तू मागून घे. मला काही मागायचं कळे ना, तू जे सांगशील ते मी मागून घेतो, कारण की आपल्या घरात उपयोगाला आली पाहिजे. आता ही नेमकं झालेली होती ती महल फिरून, आणि तिला माहीत होता महादेवाचा स्वभाव. हे बाबा द्यायला लागलं तर मागं पुढं बघत नाही, आणि जे मागितलं ते देतात म्हणून. ती म्हणली महाराज तुम्ही एक काम करा ना, जर का देत असले तर बघा, ज्या घराची वास्तुशांती आपण केले का ते घर एवढं सुंदर आहे जगात याच्यानंतर सुंदर घर नाही. हे घरच एकदा मागून बघा, दिलं तर बरं आहे, नाही दिलं तर मग दुसरं काही मागू, पण बघा एकदा मागून देतात का म्हणून. रावण म्हटला हे बघा म्हणला प्रभू तुमची पूजा मी केली, तुम्ही माझ्यावर प्रसन्न आहे, मला काय मागावं हे काही समजलं नाही. माझ्या पत्नीला विचारलं आणि काकीनं सांगितलं की हे घर खूप तुमचं सुंदर आहे, सुवर्णाचं घर बांधलेलं आहे आणि आमच्या काकीला, तुमच्या काकीला हे लय पसंत पडलंय. एक काम करा, तुम्हाला तर राहायला दोन जागा आहेच म्हणले, तुमची अडचण नसेल तर हे घरच आम्हाला दक्षिणामध्ये देऊन टाका. कोण म्हणलं? कोणाला? भगवान शंकराला. भगवान शंकराचा नाविलाज झाला. भगवान शंकर म्हणले मीच म्हणलो यायला, तुम्हाला जे पाहिजे ते मागून घ्या, मी तुम्हाला देईल.
भगवान शंकराने पार्वतीकडे बघितलं, म्हणले पार्वती तू सांगितलं होतं हे घर बांधून घ्या, मी हे घर बांधून घेतलं कुबेराकडून, पण आता देवबाप्पाने मी म्हटल्यामुळं हेच घर पुन्हा मागितलं. आता हे कसं करायचं, द्यायचं का नको? पार्वती म्हणली नको, हे घर त्यांना देऊन टाका म्हणले, कारण की याची वासना ह्या घरामध्ये गुंतलेली आणि आपण जर का राहायला आलो तर हे घरात आपल्याला सुखशांती पडणार नाही आणि हे घरात आपल्याला राहायला नको म्हणले, आपण दुसरं घर एखादं पुन्हा असं बांधू, पण ब्राह्मण आपल्या दारातून नाराज होऊन जायला नको म्हणले, याला देऊन टाका म्हणले. भगवान शंकराने हातामध्ये पाणी घेतलं आणि संकल्प सोडला, हे घर मी ब्राह्मणाला दान देतो म्हणून संकल्प सोडला आणि म्हणले आता तुम्ही नका जाऊ, आम्हीच जातो म्हणले इथून. महादेव म्हणले. आणि महादेवाने आपले आणलेलं सामान, कपडे लत्ते पिशीत भरले, निघाले. जाता जाता पुन्हा चार पाच पावलं मागं आले, रावणापाशी गेले आणि म्हणले रावणा तुला एक सांगतो म्हणले, इथून पुढं वास्तुशांतीला जाताना काकीला कधी संग घेऊन जात जाऊ नको म्हणले. मी होतो म्हणून तुला हे घर दान देऊ शकलो, लोक तुला देणार नाही, उगं भांडणाचे काम करू नको म्हणले. आणि इथून पुढं तुझ्या काकीला कधी संग घेऊन जात जाऊ नको. आणि तेव्हापासून ब्राह्मण लोक जाताना काकीला संग नेत नाहीत वास्तुशांतीला. हे नगर होतं पहिलं भगवान शंकराचं, त्याचं नाव आहे लंका. ही लंका नगरी ही कुबेराने भगवान शंकराला दिली होती, पण रावणाने याचं पूजन केलं, मंदोदरीच्या मागण्याहून हे नगरच स्वतः मागून घेतलं आणि त्या नगरामध्ये रावण राहू लागला. पण तुम्हाला एक सांगू का, कोणाचं धन बळजबरीने हडप करू नये, हे चांगलं ध्यानात ठेवा. आपल्या कष्टाचं जे असेल तेच चांगलं आहे. आणि तुमच्या माहितीचं सांगते, गावाचं, देवाचं आणि भावाचं जो खातो त्याला कधीच घरामध्ये बरकत येत नाही. रावणाने हे घर मागून घेतलं, पार्वतीला वाईट वाटलं, राग आला, पण ब्राह्मण असल्यामुळे काही बोलू शकली नाही. पण पुढं त्रेतायुगामध्ये रामाचा अवतार झाला आणि रामाच्या सेवेसाठी महादेव हनुमान होऊन येऊ लागले. येत असताना पार्वती माता म्हणली मला सुद्धा रामाच्या सेवेमध्ये यायचंय, तू कशी येशील, तुझ्यासाठी मी कुठं घरदार बांधित बसून कुठं बाजार आणून देत बसू, मला रामाची सेवेला जायचंय, तुला कुठं सांभाळत बसू. ती म्हणली मी तुमच्यासोबत यायचंय आणि मला सुद्धा सेवा करायचीच म्हणली. आणि ती हनुमंताची शेपूट बनून आली.
कोण? पार्वती. आणि हनुमंताची शेपूट बनून आली. किष्किंधा नग कांडामध्ये सांगितलं, रामाची आणि हनुमंताची भेट झाली, सीतामातेचं हरण झालं. सीतामातेचा शोध घ्यायला श्रीलंकेत सगळ्यात पहिले कोण गेलं होतं? हनुमान. आणि तिथं बंदी केल्यावर हनुमानचं काय जाळलं? शेपूट. आणि त्या शेपटीने काय जाळलं? लंका. ही उलट ईडीची चौकशी झाली. ती पार्वती तिचं घर घेतल्यामुळे तिच्या डोक्यात राग होताच. ती हनुमंताची शेपूट बनून गेली आणि ती लंका सगळी खाक करून आली. डोकं लावायचं म्हणून दुसऱ्याचं धन बळजबरीने हडप करू नये. आपलं जितकं कष्टाचं असेल तेच आपण खायला पाहिजे. लोकांनी दिलेला पुरत नाही, स्वतःच सरत नाही. हा याच्यातून भाव घ्यायचा. आणि लंका शेपटीने जाळली, हनुमंताने नाही जाळली बरं का. बळच बिचाऱ्याचं नाव नका खराब करू. हा त्यातला भाव आहे. अशी सुंदर कथा सांगितली तर सतीखंड समाप्त झालं. आणि रावण हा पुलस्य कुलोत्पन्न होता, ब्राह्मण होता, पण कर्माने तो राक्षस झाला, म्हणून त्याला लोक राक्षस म्हणत होते. आणि पुढे त्या ठिकाणी सतीखंड प्रा प्रारंभ झाला. ह्या सतीखंडामध्ये ब्रह्मदेवाचा एक मुलगा सुंदर जन्माला घातला. त्रिलोकामध्ये सुंदर नव्हता असा तो सुंदर होता. त्याचं नाव ठेवलं मन्मथ. काय नाव ठेवलं? मन्मथ. त्याचं दुसरं नाव आहे कंदर्प, तिसरं नाव आहे मदन, चौथं नाव आहे दर्पण आणि पाचवं नाव आहे कामदेव. या कामदेवाची उत्पत्ती केली आणि रती नावाच्या कन्येसोबत याचं लग्न लावून दिलं. रती आणि कामदेवाचा विवाह झाला, सतीखंडामध्ये सांगितलं. आणि पुढे चालून त्या ठिकाणी ब्रह्मदेवाने एक सुंदर अशी मुलगी जन्माला घातली. खूप सुंदर मुलगी होती ती. आणि सगळे देव लोक तिला बघायला आले त्या मुलीला, आणि सगळ्यांनी त्या मुलीचं पूजन केलं. तिचं नाव आहे सरस्वती. ह्या सुंदर मुलीला जन्माला घातल्याच्या नंतर सगळ्या देवाने बघितलं आणि अंततः गत्वा ब्रह्मदेवाने बघितलं. आणि ब्रह्मदेवाने त्या मुलीला बघितलं आणि त्याची वासना बदलली स्वतःच्या मुलीप्रती. आणि त्याच्या मनामध्ये दुष्ट विचार प्रकट झाले. मुलगी पण वाईट नजरेने तिला बघू लागला आणि ती सरस्वती घाबरली मुलगी ती. आणि ती मुलगी त्या बापापासून पळू लागली. पळत असताना ब्रह्मदेव तिच्या पाठीमागं लागला. जाता जाता तिने हरणीचं रूप घेतलं. ह्या ब्रह्मदेवाने हरणाचं रूप घेतलं आणि तिचा पाठलाग करू लागला. त्या सरस्वती नावाच्या मुलीने मनोमन त्या ठिकाणी भगवान शंकराचा धावा केला. आणि मी तुम्हाला काल सांगितलं, भगवान शंकराला सगळं आवडतं पण अधर्माने आव वागलेलं आवडत नाही.
अधर्म निर्माण झाला, याच्या मनामध्ये वाईट बुद्धी निर्माण झाली, म्हणून माझ्या महादेवाने पारध्याचं रूप घेतलं आणि त्या ब्रह्मदेव हरिण जो झाला होता कैट त्याच्या माठीला केला आणि पाठीला करून त्याला शिक्षा दिली. बाण मारला, तो जागीच पडला आणि मूळ स्वरूपामध्ये आला. आणि महादेवाने सांगितलं, हे ब्रह्मदेवा, तू काल खोटं बोलल्यामुळे तुझं एक मुख मी बरकस्त केलं, आज तू तुझ्या मुलीवर वाईट नजर ठेवली म्हणून मी तुला शाप देतो, ह्या मृत्यू लोकामध्ये कोणीच तुझी पूजा करणार नाही. वेदार्थाचा अर्थ ब्रह्माभिलाषी किंवा कन्याभिलाषी नाथबाबाने सांगितलेलं हरिपाठात. तू मुलीवर वाईट नजर ठेवल्यामुळे ह्या मृत्यू लोकात कोणीच तुझी पूजा करणार नाही आणि कुठंच तुझं मंदिर सुद्धा बांधल्या जाणार नाही. हा दंड भगवान शंकराने ब्रह्मदेवाला दिलाय. म्हणून भोले बाबाला एवढं अनाडी पण समजू नका, एवढं तुम्ही साधं समजू नका. लोक म्हणते महादेव लय भोळा आहे, महादेव लय भोळा आहे, पण जर का रागवले ना शंकर बाबा तर चांगले चांगल्याचं काम करते. एक सुंदर भजन आहे पण, मेरे भोले बाबा को अनाडी मत समजो.
मेरे भोले बाबा को अनाड़ी मत समझो,
टाळी वाजवा सगळेजण.
मेरे भोले बाबा को अनाड़ी मत समझो. वो है बड़ा खिलाड़ी, वो है खिलाड़ी, अनाड़ी मत समझो.
बाबाच्या स्वभावाचं वर्णन केलेलं आहे.
मेरे भोले बाबा को, मेरे भोले बाबा को अनाड़ी मत समझो, मेरे भोले बाबा को अनाड़ी मत समझो.
देवाचे पण देव महादेव आहे आणि सगळ्या जगाला नियंत्रणामध्ये ठेवणारे भगवान शंकर आहे. म्हणून भोले बाबा सगळ्याला शासन करणारे. सगळ्यांनी मस्त टाळी वाजवायची.
मेरे भोले बाबा के साथ में है नंदी,
भोले बाबा के
मेरे भोले बाबा के साथ में है नंदी, नंदी को देख कर, नंदी को देख कर अनाड़ी मत समझो, मेरे भोले बाबा को अनाड़ी मत समझो.
हर हर महादेव,
मेरे भोले बाबा के, मेरे भोले बाबा के, मेरे भोले बाबा के हाथ में है डमरू, मेरे भोले बाबा के, मेरे भोले बाबा के हाथ में है डमरू, डमरू को देख कर, डमरू को देख कर खिला मत समझो, मेरे भोले बाबा को अनाड़ी मत समझो.
हरी बोल. असं सुंदर माझ्या भगवान शंकराचं वर्णन केलेले, मेरे भोले बाबा को अनाड़ी मत समझो, ओहे त्रिपुरारी मदारी मत समझो. हे भगवान शंकर एक क्षणे रुष्टा क्षणे तुष्टा, रुष्टा तुष्टा क्षणे क्षणे, क्षणामध्ये प्रसन्न होणारी देवता कोणती असेल तर महादेव आहे. आणि भक्त जर का अधर्माने वागत असेल मग तो स्वतःचा पुत्र असू द्या किंवा जवळचा भक्त असू द्या, त्याला शंकर बाबा कधी माफ करत नाही. ब्रह्मदेवाला त्या ठिकाणी शाप दिला आणि तेव्हापासून ब्रह्मदेवाची पूजा ह्या मृत्यूलोकामध्ये बंद झालेली. नाहीतर भगवान ब्रह्मदेवाचं प्रत्येक गावामध्ये मंदिर राहिलं असतं. कारण की ही सगळी जत्रा कोणी उत्पन्न केली? एकशे चाळीस करोड आबादी आपल्या नुसतं भारताची आहे. आणि ह्या भारत भूमीमध्ये एकशे चाळीस करोड लोकांमध्ये एक माणूस दुसऱ्या माणसासारखा नाही, एक वृक्ष दुसऱ्या वृक्षासारखा नाही, एक फळ दुसऱ्या फळासारखं नाही. हे सुंदर चित्र विचित्र दुनिया भगवान ब्रह्मदेवाने निर्माण केलेली आहे. पण त्याच्याकडून चूक झाली म्हणून त्याला सुद्धा क्षमा केली नाही, महादेवाने शिक्षा दिली त्याला आणि त्याची पूजा खंडित झाली. नाही तर प्रत्येक गावामध्ये ब्रह्मदेवाचं मंदिर राहिलं असतं. जगामध्ये फक्त एकाच ठिकाणी ब्रह्मदेवाचं मंदिर आहे आणि ते पुष्कर क्षेत्रामध्ये ब्रह्मदेवाचं मंदिर आहे.
नाहीतर जगाच्या पाठीवर कुठंच मंदिर नाही. अशा प्रकारे सतीखंड प्रसंगामध्ये सुंदर असं ब्रह्मदेवाला शिक्षा दिली. आणि पुढे आता आपल्याला भगवान शंकराचा विवाह करायचा आहे. या सृष्टीमध्ये राहत असताना एक दिवस आता भगवान शंकराला जर का विचार केला तर सगळ्यात जास्त प्रिय काय आहे, सगळ्यात जास्त काय आवडतं, तर त्याचं नाव आहे भजन. भजन हे भगवान शंकराला खूप प्रिय आहे. पण कोणाचं भजन? ते रामाचं भजन.
श्री राम जय राम जय जय राम,
सगळ्यांनी भजन करायचं महादेवाच्या सोबत.
श्री राम जय राम जय जय राम. भजन करी महादेव देव, भजन करी महादेव देव, भजन करी महादेव. राम पूजी सदा शिव, राम पूजी सदा शिव शिव, भजन करी महादेव देव, भजन करी महादेव देव, भजन करी महादेव.
त्रेतायुगाचा काळ आहे. भगवान शंकर सुंदर असं भजन करतात भगवान प्रभू रामचंद्राचं, श्रीराम जय राम जय जय राम. आणि हे भजन करता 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 त्यांना असं वाटलं की आपण माझ्या प्रभूचं चरित्र ऐकावं. आणि महादेवाला रामकथे इतकं दुसरं काहीच प्रिय नाही. चोवीस अवतार सांगितले भागवतात. किती? चोवीस. आणि ह्या चोवीस अवतारामध्ये एक अवतार आहे, तो अवतार आहे प्रभू रामचंद्राचा. आणि हे मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम भगवान शंकराचे प्राण आहेत. आणि ह्या दोघाचा संबंध रामचरित्र मानसमध्ये सांगितलेलं आहे. हे एकमेकाचे सेवक आहेत, एकमेकाचे स्वामी आहेत आणि एकमेकाचे मित्र आहेत. सेवक स्वामी सखा सिय पिय के.
इतका जवळचा संबंध आहे. आणि एक दिवस भजनातून उठून आल्यावर शंकर बाबा घरी आले आणि सती मातेला म्हणले, सती आज मला इतकी इच्छा व्हायला लागली ना की असं वाटतं कोणातरी ऋषीकडे जावं आणि माझ्या राघवाचं चरित्र श्रवण करावं. मला रामकथा ऐकण्याची इच्छा झालेली आहे आणि सती मला रामकथा ऐकायला जायचंय. सती माता म्हटली, प्रभू मला पण तुमच्या सोबत यायचंय. आपण दोघं जण बसून दोघं जण सुंदर अशी रामकथा ऐकू, मी तुमच्या सोबत येणार. कुठं जाणार तुम्ही? म्हणले दंडकारण्यामध्ये एक ऋषीचा आश्रम आहे, अगस्ती ऋषी. काय नाव आहे त्यांचं? अगस्ती ऋषी. आणि ह्या अगस्ती ऋषीचा जन्म झालेला आहे गाडग्यामध्ये, माठामध्ये. कुंभज ऋषी त्यांना म्हणतात हिंदीमध्ये. आता हे लोकांना आज जर का आपण सांगत होतो तर लोकांना आवडत नव्हतं. लोक म्हणायचे रामायणावाले लोक काही सांगते, भागवतवाले लोक काही सांगते, माठात कुठं जन्म होत असतो का? पण हेच विज्ञानाने तुम्हाला सत्य करून दाखवलं. तुम्हाला सांगू का, रामायण म्हणजे इंजिनिअरिंगचा कोर्स आहे आणि भागवत म्हणजे सायन्स आहे. आणि तुम्हाला जितके जितके नवीन नवीन शोध लागलेले दिसतेत ना, हे काहीच नवीन नाहीये. हे सगळं आपल्या शास्त्रामध्ये लिहून ठेवलेलं आहे. फक्त आपलं एवढं दुर्भाग्य आहे की आपण आपले ग्रंथ कधी वाचले नाही, आपण आपले शास्त्र कधी वाचले नाही, आणि आपल्याला घरचं आवडतच नाही पहिल्यापासून. बिचारे घरच्या माईना किती वाटून घाटून भाजी केली तर आवडत नाही, शेजारणीची तर बळच भीक मागल्यावानी जाते. इतके विचित्र भारतीय संस्कृती व्हायला लागलेली. हे विमानाचा शोध कर्दम ऋषीपासून लागला. आता नवीन नवीन दोन तीन वर्षापूर्वी ट्यूब बेबी टेस्ट झाले की नाही जगामध्ये प्रचलित, हे कशाहून शोध लावला? ह्याच कुंभज ऋषीच्या जन्माहून शोध लागलेला आहे. पण आपण कधी वाचलेच नाही आपले ग्रंथ, आणि आपल्याला तरी काय ढेकळं माहीत राहील. आपलं कावड कष्ट करण्यामध्येच आयुष्य चाललंय. कधीतरी वेळ भेटल्यावर शास्त्र पुराण वाचले पाहिजे. हे आपल्यासाठी लिहून ठेवलेले ऋषीमुनी लोकांनी. ह्या कुंभज ऋषीच्या इथं जायचं ठरलं आणि शंकर बाबाने सती मातेला सोबत घेतलं आणि अगस्ती बाबाच्या आश्रमामध्ये आले. हे अगस्ती बाबाचा आश्रम होता आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि हे महाराष्ट्र जितकी भूमी नाही, ही सगळी दंडकारण्य आहे. आपण सगळे दंडकारण्यात राहणारे लोक आहेत.
तेल म्हणा, थोडा वेळ चालूच राहू दे म्हणा आता.